पेढे गावातील एप्रोच रोडची दुरावस्था, रस्ता पूर्ण न झाल्याने ग्रामस्थांचे हाल, नाराज आणि संतप्त ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा.
अप्रोच रोड तर त्यांनी पर्याय करून दिला पाहिजे होता आधी, तोही करत नाहीत. आत्ता करतो मग करतो. आणि हे माती कामात जायचं कसं? आता हा तुम्ही खडी हातरली म्हणजे हा खालचा दगड तसाच राहिला, लाल गोटा, लाल गोटा आहे तो, निव्वळ लाल गोटा, काळा दगड पण नाही आहे. आणि ही खडीची क्वालिटी बघा. आता मी कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून मला माहिती आहे काय हा भुसभुशीत दगड आहे हा नरम.
इथले रहिवासी किती दिवस हा त्रास सहन करणार?
आम्ही
तुम्ही आता काम बंद केले त्यांचं.
मी आज काम बंद केलंय. त्या इंजिनियरला सांगितलंय काम चालू नाही करायचं जोपर्यंत आम्ही म्हणजे पत्रकार येत नाहीत, मीडिया येत नाही तोपर्यंत तुम्ही काम नाही चालू करायचं. आणि माझा काय तो मला सोक्षमोक्ष तुमच्या साहेबाला बोलवा, तो साहेब काय इथं आलेला नाही आहे.
जोपर्यंत तुम्हाला पाहिजे तसा रस्ता आणि अप्रोच रोड करून देत नाही तोपर्यंत तुम्ही काम चालू करू देणार नाही.
नाही, आज हा 15 दिवस आम्हाला जायला यायला रस्ता नाही आहे. हा रस्ता कटिंग करून देतो म्हटले, हा पोल शिफ्टिंग करून देतो म्हटले. आज 8 ते 10 दिवस झाले आम्हाला सेट डाऊन मिळत नाही म्हणून बोलायचं एवढंच झालं. आणि 4-4 दिवस फोन कोण उचलत नाही, ना सुपरवायझर उचलत तर ना तर निर्मल साहेब कोण आहे तो उचलत, तर जयंतीबाई उचलत. काय अगदी 4-5 फोन केल्यानंतर आला तर एखादा फोन येतो, नाहीतर फोन कोण उचलत नाही. हा इंजिनियर सांगतो माझ्या हातात काय नाही, माझं काम बंद केलं तरी चालेल. आता हा रोलिंग नाही काय नाही. हे बघा, हे दगड बघा, हे सगळे दगड तसेच आहेत. आणि हे डायरेक्ट ह्याच्यावर आता खडी टाकली आणि ही खडी आता ग्रेडर आणून लेवल झाली की खालचा हे तसाच राहिला. ह्या रस्ता आरणार नाही का मला सांगा? ही किती आता ही 7 ते 8 फूट खोली, लहान मुलं शाळेत जाणारी, आमची इथं कुटुंब राहणारी, हा कटिंग रस्ता पर्याय करून द्या ते पण नाही. आज काम थांबवा म्हणून सांगितलं तेव्हा कुठे फोन यायला लागले. खासदार साहेबांनी सुद्धा सांगून सुद्धा त्यांनी लक्ष नाही दिलेलं आहे.
किती दिवस झाले तुम्हाला अशी अडचण आहे?
15 दिवस झाले आज, 15 दिवस माझी गाडी आज बाहेर निघालेली नाही 15 दिवसात. ही छोटी छोटी मुलं आहेत बघा, ही बालवाडीत जाणारी मुलं आहेत ती.
किती कुटुंब इकडे
इकडे 4 कुटुंब आहेत. हे बघा, ही बालवाडीत जाणारी मुलगी कशी जाणार मला सांगा.
तुमचं काय पुढचं नियोजन काय, कशा
नाही नियोजन म्हणजे नाहीतर मी रस्त्यावर बसणार इथे. मी रस्ता खालचा अडवला तरच आमची पर्यायी सोय होणार ना.